So pregnancy, once a woman enters into pregnancy, म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये जेव्हा ते एंटर करतात तेव्हाच जर त्यांचं वेट आयडियल बॉडी वेटच्या जवळपास असेल, then प्रेग्नन्सीमध्ये एक 10 to 12 kgs of weight gain is good enough. पण असं बरेचदा असं होतं आहे की महिला ज्या आहेत त्यांचं ओव्हरवेट असतं प्रेग्नन्सीच्या आधीच. तर आम्ही काय रेकमेंड करतो की जर ती महिला प्रेग्नन्सी प्लॅन करणार असेल, ॲक्च्युली the couple, तर त्यांनी काय करावं की लग्न झाल्या झाल्याच पहिल्यांदा काउन्सिलिंग घ्यायचं की you see की तुमचं वेट फॉर हाईट बरोबर आहे, तुमची लाईफस्टाईल मेंटेन होती आहे. स्पेशली जेव्हा तुम्ही प्रेग्नन्सीसाठी प्लॅनिंग करता, एक 6 मंथ्स आधी तरी तुम्ही ह्याचा विचार केला पाहिजे. म्हणजे जर ती महिला हेल्दी वेटनी प्रेग्नन्सीमध्ये एंटर झाली, मग जे काय वेट गेन आहे ते प्रॉपर असतं. तर आम्ही काय कन्सिडर करतो, थ्री ट्रायमेस्टर्स असतात प्रेग्नन्सीचे, पहिले 3 महिने, मग दुसरे 3 महिने आणि मग शेवटचे 3 महिने. So first 3 months usually weight gain खूप झालं नाही पाहिजे, कारण ते अशी फिटल ग्रोथ, म्हणजे जे बेबीची ग्रोथ असते ती जवळपास नेग्लिजिबल असते. पण फोर्थ मंथ ऑनवर्ड जेव्हा बेबीची ग्रोथ सुरू होते, त्याच्यानंतर मग थोडंसं वेट गेन व्हायला सुरुवात होते. आणि मग then second trimester onwards, म्हणजे fourth month onwards to the seventh month, एक साधारण एक 500 ग्रॅम पर वीक असं जनरली वेट गेन असतो. आणि generally towards the end of pregnancy एक साधारण 1 kg per week असं साधारण वेट गेन होत राहतो.